नवीन आणलेल्या झाडूतून खूप भुस्सा निघतोय का? चला तर मग काही टिप्स बघू. टिप नंबर 1, नवीन झाडू घराबाहेर घेऊन एक मोठ्या दाताचा कंगवा घेऊन ज्याप्रमाणे आपण केस विंचरतो त्याचप्रमाणे केर काढण्याची बाजू विचरून घ्या. असे करत असताना झाडू गोलगोल फिरवत जा, जेणेकरून संपूर्ण बाजूने भुसा निघून जाईल. टिप नंबर 2, कंगवा वापरण्याऐवजी कपडे धुण्याचा ब्रश देखील घेऊ शकता. या ट्रिकमुळे भुसा काही मिनिटातच निघून जाईल. टिप नंबर 3, एका मोठ्या बादलीत पाणी भरून घ्या आणि त्या पाण्यात झाडू 3 ते 4 वेळा धुवून घ्या. पाण्यामुळे झाडूतील भुसा निघून जाईल व झाडू स्वच्छ होईल. नंतर झाडू उन्हात वाळवा. चला तर मग फ्रीज साफ करण्यात पण आपला खूप वेळ वाया जातो, तर ते वाचवण्यासाठी काही टिप्स बघू. टिप नंबर 4, फ्रीज नेहमी ओल्या कापडाने पुसून काढा. फ्रीजमध्ये आतील आणि बाहेरील बाजू स्वच्छ करण्यासाठी क्लीनर किंवा साबणाच्या पाण्याचा वापर करा. टिप नंबर 5, फ्रीज नेहमी स्वच्छ करताना प्लग पॉवर सॉकेटमधून काढायला विसरू नका. यासह फ्रीजमधील साहित्य बाजूला काढून ठेवा. आपण फ्रीज डिशवॉशर लिक्विडने देखील पुसून काढू शकता. टिप नंबर 6, फ्रीजची आतील बाजू स्वच्छ करताना स्टीलच्या स्क्रबरचा वापर करू नका. नेहमी सॉफ्ट कापडाने फ्रीज साफ करा. टिप नंबर 7, फ्रीजच्या डोअरवर लावण्यात आलेला रबर साफ करणं गरजेचं आहे. जर तो अधिक घाण झाला असेल तर फ्रीजचा दरवाजा लवकर बंद होणार नाही. चला तर काही महत्त्वाचे उपयुक्त अशा किचनमधील काही टिप्स बघू. टिप नंबर 8, पावसाळ्यात घरात खूप माशा आणि चिलटे येतात, तर अशा वेळेस एका स्प्रे बॉटलमध्ये व्हिनेगर घेऊन त्यात थोडे पाणी मिक्स करून घरात स्प्रे केल्याने माशा किंवा चिलटे येत नाहीत. टिप नंबर 9, पावसाळ्यात बिस्किटे नरम पडू नयेत म्हणून बिस्किटच्या डब्यात खडीसाखर घालून ठेवावी. टिप नंबर 10, जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर पित्तासाठी आमसुलाची कढी किंवा आमसूल पाण्यात घालून घ्यावं. सोलकढी, कोकम सरबत रोज घेतल्याने त्रास कमी होतो. टिप नंबर 11, ताकात 1 चमचा ओवा पावडर टाकून त्याचं सेवन केल्याने मूळव्याध बरा होतो. आता तुम्हाला माहिती आहे का, पाणी पिण्याचे महत्त्व ना खरंच खूप आहे. टिप नंबर 12, उभे राहून कधीही पाणी पिऊ नका, यामुळे सांध्यामध्ये वेदना सुरू होतात. टिप नंबर 13, सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्याने शरीरातील सर्व टॉक्सिन्स बाहेर निघून जातात व रक्त शुद्ध होते. नक्की ह्या टिप्स यूज करा. टिप नंबर 14, तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने प्रतिकारशक्ती वाढते. अँड लास्ट आणि बेस्ट टिप नंबर 15 अशी आहे, रात्री झोपण्यापूर्वी पाणी प्यावे, हृदयविकाराचा त्रास होणार नाही. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care and please do subscribe. Thanks for watching.